रामकृष्ण हरी मंडळी, shreeswamisamarth. यंदा तीस मार्च म्हणजेच रविवारी या दिवशी आलेला आहे गुढीपाडव्याचा सण. गुढीपाडवा हा दिवस साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त म्हणून मानला जातो. या दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली, हाच तो पवित्र दिवस आहे. ब्रह्मदेवाने विश्वनिर्मिती केली ती पाडव्याच्या दिवशीच आणि पुढे सत्ययुगाची देखील सुरुवात झाली आणि म्हणूनच नूतन वर्षारंभ म्हणून चैत्र शुद्ध शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा साजरा केला जातो. या गुढीपाडव्याच्या दिवशी विश्वातील तेज तत्व हे प्रजापती लहरी ज्या असतात तर त्या मोठ्या प्रमाणामध्ये उत्सर्जित होत असतात आणि गुढीच्या माध्यमाने आपण या दिवशी जास्तीत जास्त संचित करण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणूनच गुढीपाडव्याच्या दिवशी आपण काही प्रभावी उपाय जर केले तर त्या उपायातून आपल्याला या दिवसाचं महत्त्व हे प्राप्त होत असतं. गुढीपाडव्याच्या दिवशी गुढीची पूजा करून काही महत्त्वाचे उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. रविवारी गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं तरीसुद्धा चालेल, परंतु हे एक फूल जर तुम्हाला कुठे दिसले तर ते अजिबात सोडू नका. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाही. सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. असं हे फूल कोणतं आहे, त्या फुलाचं काय महत्त्व आहे, ह्या फुलाचं परत आपल्याला काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकनला देखील प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशीच करायचा आहे. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला कधी शक्य होईल तर तेव्हा तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. गुढीपाडव्याचा दिवस हा लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. हा उपाय देखील आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठीच करायचा आहे. गुढीपाडवा हा दिवस साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक पूर्ण शुभ मुहूर्त मानला जातो. या दिवशी सोने चांदी खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं जातं. तसेच या दिवशी नवीन उद्योग व्यवसाय सुरू करणे किंवा एखादी नवीन गोष्ट खरेदी करणं देखील अत्यंत शुभ मानलं जातं. आणि या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर ते उपायसुद्धा खूप प्रभावी ठरत असतात. त्या उपायांचा देखील आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होत असतं. जर तुमच्या घरामध्ये सतत पैशाच्या आर्थिक अडचणी येत असतील किंवा आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, कोणत्या ना कोणत्या मार्गाने कोणत्या ना कोणत्या कारणातून घरातून पैसा हा निघून जात असेल किंवा कष्ट आणि मेहनत करून देखील कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, तुमच्या कष्टाला तुम्हाला योग्य तो मोबदला भेटत नसेल तर हा उपाय तुम्ही अवश्य करा. हा उपाय केल्याने घरातील सर्व आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या देखील दूर होतील. तसेच कर्ज असेल तर त्या कर्जातून आपली मुक्तता देखील होईल. आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश हे मिळत राहील आणि सोबतच या उपायाने घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहते. आपल्या vastushasra मध्ये अशी काही झाडे झुडपे सांगितली जातात, त्यामध्ये साक्षात देवी देवतांचा वास असतो आणि म्हणूनच विशेष स्थितीवरती आपल्याला त्या झाडांची फुले ही देवांना अर्पण करायची असतात. तसेच एक लक्ष्मीप्रिय फूल आहे तर ते म्हणजे गोकर्णीचं फूल. vastushasra मध्ये गोकर्णीचं फूल हे समृद्धी आणि नशिबाचं प्रतीक मानलं जातं. गोकर्णीच्या फुलाचा उपयोग महादेव, विष्णू आणि देवी लक्ष्मी, दुर्गा देवीच्या पूजेमध्ये सुद्धा केला जातो. गोकर्णीच्या फुलाचे अनेक फायदे आहेत. आपल्या शास्त्रामध्ये असं सांगितलं आहे की गुढीपाडव्याच्या दिवशी घरामध्ये या गोकर्णीच्या फुलाचा उपाय केल्याने सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, तसेच माता लक्ष्मी ही प्रसन्न होते, कुटुंबामध्ये सुखसमृद्धी नांदते. धर्मग्रंथानुसार गोकर्णीच्या फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता इत्यादी नावाने देखील ओळखले जाते. गोकर्णी ही धनाची देवी लक्ष्मीशी संबंधित आहे, त्यामुळे हे फूल घरात असल्याने आर्थिक समृद्धी वाढत असते. गोकर्णीचं फूल हे खूप शुभ मानलं जातं आणि या फुलामुळे घरामध्ये सुखशांतीचे वातावरण देखील राहते. तसेच या दिवशी हा उपाय केल्याने भगवान विष्णूंची विशेष कृपा देखील प्राप्त होते, माता लक्ष्मी देखील प्रसन्न होते. हा उपाय करण्यासाठी आपल्याला पाच गोकर्णीची फुले लागणार नाही आहेत. ही फुले जी आहेत तर ती घेतल्याने निळ्या रंगाची फुलं असतात तर ती आपल्याला घ्यायची आहेत. यामध्ये पांढऱ्या रंगाची फुलं देखील असतात, तर उपाय करण्यासाठी निळ्या गोकर्णीचं फूल जे आहे तर ते आपल्याला घ्यायचं आहे. यासोबतच पाच कवड्या देखील आपल्याला लागतील. जिथे कुठे पूजेचं साहित्य मिळते तिथे तुम्हाला पाच कवड्या ज्या आहेत तर त्या मिळून जातील. त्या पाच कवड्या आणि पाच गोकर्णीची फुले तुम्हाला घ्यायची आहेत. हा उपाय आपल्याला देवघरासमोर करायचा आहे, त्यामुळे सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा, धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. त्यानंतर पाच कवड्या आणि त्या पाच फुलं जी आहेत तर ते तुम्हाला तामणामध्ये घ्यायचे आहेत. त्यावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक करत असताना ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक लाल रंगाचा छोटासा कपडा घ्यायचा आहे. हा कपडा देखील तुम्हाला नवीनच घ्यायचा आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण देवी देवतांना देखील नवीन वस्त्रांची खरेदी करत असतो. हा उपायसुद्धा आपल्याला करण्यासाठी एक छोटंसं नवीन लाल रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे. हे वस्त्र आपल्याला देवघरासमोर तुम्हाला अंतरायचं आहे. त्यानंतर त्यावरती पाच गोकर्णीची फुलं तुम्हाला ठेवायची आहेत आणि त्या पाच कवड्या देखील तुम्हाला त्यासोबत ठेवायच्या आहेत. यानंतर त्या कवड्यावरती आणि त्या फुलावरती हळदी कुंकू अक्षदा तुम्हाला अर्पण करायचे आहेत. धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला या दोन्ही वस्तू ज्या आहेत त्या लाल कपड्यामध्ये बांधून त्याची एक पोटली तयार करायची आहे. त्यानंतर ती पोटली उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि अकरा वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे.
त्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या घरातील आर्थिक अडचणी, घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहावी यासाठी माता लक्ष्मीला मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर ती पोटली काही वेळासाठी तुमच्या देवघरामध्ये माता लक्ष्मीच्या फोटोसमोर ठेवायची आहे. त्यानंतर सायंकाळी तुम्हाला काय करायचं आहे, आपण जी गुढी उभारलेली आहे सायंकाळी ती गुढी खाली उतरवली जाते. त्या गुढीला कडुलिंबाची पानं देखील लावली जातात. जी कडुलिंबाची पानं आपण गुढीला लावली होती तर त्यातील दोन कडुलिंबाची पानं तुम्हाला काढायची आहेत. ती कडुलिंबाची पानं देखील तुम्हाला त्या पोटलीमध्ये टाकायची आहेत. पाच कवड्या, पाच गोकर्णीची फुलं, दोन कडुलिंबाची पानं असे त्या पोटलीमध्ये तुम्हाला पुन्हा बांधून घ्यायचं आहे आणि ही पोटली तुम्हाला पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. जिथे कुठे तुम्हाला तुमचे थोडेफार पैसे ठेवत असाल, महत्त्वाची काही कागदपत्र ठेवत असाल त्या ठिकाणी ही पोटली ठेवायची आहे. वर्षभर ही पोटली तिथेच ठेवायची आहे. तुम्ही स्वतः चमत्कार पाहू शकता. तुमच्या घरात कितीही मोठ्या पैशाच्या अडचणी असतील तर त्या शंभर टक्के दूर होतील. या तिन्ही वस्तू लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाच्या मानल्या जातात. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती कवड्याची खरेदी करत असतो. कवड्या या लक्ष्मीकारक मानल्या जातात आणि जिथे माता लक्ष्मी असते तिथे लक्ष्मीप्रिय वस्तू असतात. जिथे माता लक्ष्मी ही अखंड वास करत असते तिथून माता लक्ष्मी ही कधीही बाहेर जात नाही. म्हणून आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. तसेच तुमचा एखादा उद्योग व्यवसाय असेल तर तिथे सुद्धा तुम्ही ही पोटली जी आहे तर ती ठेवू शकता. यामुळे नक्कीच तुमच्या उद्योग व्यवसायामध्ये देखील वृद्धी होईल. घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय तुम्ही करू नका. मासिक धर्म असेल तर घरातील इतर व्यक्तींकडून तुम्ही हा उपाय करून घेऊ शकता. हा उपाय स्त्री पुरुष कोणीही करू शकतं. तुम्हाला जे महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे तर ते आपल्या जे मार्गशीर्ष महिन्याचं मार्गशीर्ष महिन्याचं जे महालक्ष्मीच्या व्रताचं पुस्तक असतं त्याच्या पाठीमागे देखील महालक्ष्मी अष्टकम असतं किंवा तुमच्या कोणत्याही नित्यसेवेच्या स्तोत्रमंत्र पुस्तकामध्ये असेल किंवा नसेलच तर तुम्ही गुगलवरती सर्च करून देखील घेऊ शकता आणि महालक्ष्मी अष्टकम म्हणू शकता. नमस्ते तू महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी कुमारी वैष्णव ब्रह्मी महालक्ष्मी नमोस्तुते. हे महालक्ष्मी अष्टकम आपल्याला म्हणायचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये बरीचशी माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझ्याकडून तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. येणारं नवीन वर्ष तुमच्या आन आयुष्यामध्ये आनंद, सुख, समृद्धी, ऐश्वर घेऊन येवो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. आजचा व्हिडिओ इथे संपतोय. धन्यवाद.